हॅलो नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर ज्याचं नाव आहे A to Z funny. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो व्ह्यूज तर खूप येतात आपल्या व्हिडिओवर, पण व्ह्यूज व्ह्यूज येऊन पण उपयोग नाही मित्रांनो, त्याच्या सबस्क्राईब पण करा. खाली या साईडला लाल बटन दिसतंय, हे बटन दाबा मित्रांनो असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, जे व्ही एन ॲप्लिकेशन आहे, व्ही एन ॲप्लिकेशन जसं एडिटिंगसाठी जे ॲप्लिकेशन आहे त्या ॲप्लिकेशनवर होणार आहे मित्रांनो. त्यामध्ये मी सांगणार आहे मित्रांनो, मला एडिटिंग तर जमते तुम्हाला, पण त्यामध्ये खूप जणांना असा प्रॉब्लेम आला आहे की व्हिडिओ एडिट झाल्यानंतर तो पूर्ण एक्सपोर्ट केल्यानंतर तो सेव्ह होत नाही आहे गॅलरीमध्ये. तर मी आज त्यावरतीच सांगणार आहे. ते दोन प्रकारे त्याचे दोन सेटिंग आहेत, ते केल्यानंतर तुम्ही तो गॅलरीत सेव्ह करू शकता. तर अशा पहिली सेटिंग सांगतो, त्यानंतर दुस दुसरी सेटिंग सांगतो, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पूर्ण कमेंट पूर्ण व्हिडिओ बघा, मग न काही कळाल्यास मग कमेंट करा. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत नाही, त्यानंतर मध्येच कमेंट करता, त्यामुळे मित्रांनो मला पुन्हा पुन्हा व्हिडिओ बनावं लागतात. तर तुम्ही एक काम करा, पूर्ण व्हिडिओ हा बघा, तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडेल आणि त्यामध्ये तुमची नक्की माहिती, तुम्हाला परिपूर्ण माहिती मिळेल ह्या व्हिडिओमध्ये. तर चला मी तुम्हाला आता स्क्रीनवर दाखवतो कसं प्रकार कशा प्रकारे तुम्ही ते गॅलरीमध्ये सेव्ह करू शकता. तर हे बघ मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. तर स्क्रीनवर बघा मित्रांनो, व्ही एन ॲप्लिकेशन आहे, ते मी डाउनलोड केलेलं आहे मित्रांनो. तुम्ही ते प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. तर हे जे ॲप्लिकेशन आहे यामध्ये व्हिडिओ हे गॅलरीत सेव्ह होत नाही मित्रांनो. तर आ हेच मी मला दोन प्रकारे सांगणार आहे. तर काय करायचं, पहिला जो प्रकार आहे मित्रांनो, पहिलं तुम्ही ज्या वेळेस प्ले स्टोअरवरून ते ॲप्लिकेशन डाउनलोड करताल, ते ते ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला असं अनुमती मागायला येणार आहे. इथं अनुमती द्या, हां सहमती द्या. तर इथं अलाव अलाव सगळं अलाव करायचं आहे. ते अलाव केल्यानंतर ते डायरेक्ट ॲटो त्याच गॅलरीचा गॅलरीची अनुमती देऊन टाकता तुम्ही, त्यानंतर ते ॲटो सेव्ह होऊन जाईल. आणि ज जरी पुन्हा ते नाही झालं सेव्ह तरी तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्ही ते ॲपवर क्लिक करायचं. ते ॲपवर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, ह्या ॲपवर आल्यानंतर ह्या ॲपवर प्रेस करून ठेवायचं. प्रेस केल्यानंतर तुम्हाला ॲप इन्फो, हे इकडं बघा ॲप इन्फो, त्यावरती जायचं आहे. त्यावरती गेल्यानंतर सेटिंग ओपन होईल. सेटिंग ओपन झाल्यानंतर सेटिंग ओपन झाल्यानंतर इकडे बघा मित्रांनो, इथं परमिशन्स इथं तुम्ही बघू शकता. हे बघ, इथं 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 परमिशन्स नाव जे आहे त्या नावावर क्लिक करायचं आणि हे camera, microphone, music and audio, notification, photos, video याला सर्वांना अलाव अलाव करायचं आहे. हे अलाव केल्यानंतर मित्रांनो तेव्हा तुमचा व्हिडिओ त्यात सेव्ह होईल. जेव्हा तुम्ही व्ही एन ॲप्लिकेशन, व्ही एनच नाही कुठलंही ॲप्लिकेशन असू द्या, अशा प्रकारे तुम्ही ते करा. ते ओपन केल्यानंतर तुम्हाला ते परमिशन मागतंय, ते परमिशन कदाचित तुमच्याकडून डिनाय नाही देण्यात आली तर तुम्ही अशा प्रकारे त्याला परमिशन देऊन ते गॅ तो व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करू शकता मित्रांनो. अदरवाईज तुमचा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह होणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करू शकता. आणि तुम्ही म्हणताय हे, हे लॅपटॉपवर दाखवत आहेत, पण हा लॅपटॉप अँड्रॉइड बेस्ड आहे. यावरती पूर्णपणे अँड्रॉइड ॲप्स चालतात मित्रांनो, तुम्ही बघू शकता. पूर्ण अँड्रॉइड बेस्ड आहे मित्रांनो हा लॅपटॉप. याची माहिती पाहिजे असेल तर पूर्णपणे मी टाकू शकतो. खूप भारी लॅपटॉप आहे, फोर के चालतो हा. यामध्ये तुम्हाला मी आपलाच व्हिडिओ चालवून दाखवतो. पूर्णपणे अँड्रॉइड बेस्ड लॅपटॉप आहे मित्रांनो हा, तुम्ही बघू शकता. आपला हा फुल एच डीमध्ये आपलाच व्हिडिओ सुरू झाला आहे मित्रांनो इथे.
नाही, मला थंडी वाजू राहिली माझं स्वेटर.
तेव्हा मित्रांनो आपलाच फुल एच डीमध्ये व्हिडिओ सुरू झाला आहे.
अरे, थंडी वाजू राहिली मला, थंडी स्वेटर
तर अशा प्रकारे हा अँड्रॉइड बेस्ड लॅपटॉप आहे.
स्वेटर ती माझं.
पूर्ण अँड्रॉइड बेस्ड म्हणजे तुम्हाला तसं नाही कळलं तर असं सांगतो मित्रांनो, पूर्णपणे मोबाईलच आहे हा, एक फक्त लॅपटॉप आहे. क्वालिटी बघा मित्रांनो,
मित्रांनो, स्वेटर मग थोडं मोठं लागलंय.
क्वालिटी किती करतोय ते पण बघा मित्रांनो.
ये माझा प्रकार आहे.
हे बघा एकवीस साठ फोर के.
अरे, माझं ती देऊन टाक मला.
तर बघा मित्रांनो क्वालिटी कशी आहे. नेट खूप फास्ट ओढतंय मित्रांनो, थोडासा लोड येतोय पण चालेल मित्रांनो, ते खूप बेस्ट आहे मित्रांनो तो हा लॅपटॉप तुम्ही बघू शकता. हे बघा असं क्वालिटी, अशा प्रकारे क्वालिटी देत आहे. तर खूप बेस्ट आहे मित्रांनो हा लॅपटॉप, तुम्ही बघू शकता.
अजूनच स्वेटर आहे मित्रांनो, ते मी
तर हा पूर्ण लॅपटॉप पूर्णपणे अँड्रॉइड बेस्ड आहे, अँड्रॉइड बेस्ड लॅपटॉप आहे हा.
नवीन मी घ्या.
याच्याविषयी तुम्हाला माहिती भेटून जाईल मित्रांनो. बघा अशा प्रकारे मोबाईलसारखी सेटिंग वगैरे सगळं दाखवतात. आणि तिसरा प्रकार म्हणजे ह्या ॲप्समध्ये जाऊनसुद्धा ते ज्या प्रकारे बघा इथं आहे व्ही एन ॲप्लिकेशन, त्यावरती क्लिक करून पुन्हा आपण ते परमिशन पुन्हा तिथंच येतो मित्रांनो.
ते एवढं लांब जाण्यापेक्षा, एवढं लांब हे सेटिंग उघडा हे उघडा, त्यापेक्षा डायरेक्ट आपण व्ही एन ॲप्लिकेशनवर गेल्यानंतर प्रेस करून ठेवायचे. त्याच्यानंतर ॲप इन्फो बघा डायरेक्ट तिथं येतं. हे बघा परमिशन्स, डायरेक्ट तिथं आल्यानंतर ह्या सर्व परमिशन्स त्याला देऊन टाकायच्या. त्यानंतर जे जो बी व्हिडिओ तुम्ही एडिट करता तो डायरेक्टली सेव्ह होईल मित्रांनो. तर काही अडचण आल्यास मित्रांनो कमेंटमध्ये नक्की कळवा. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणखी कोणत्याही ॲपविषयी कशाविषयी जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. मी तुम्हाला नक्की ते माझ्या परीने सांगण्याचा प्रयत्न करेन. जेवढी पण माहिती मला आहे ते देण्याचा प्रयत्न करेन. असाच सपोर्ट शेवटपर्यंत राहू द्या मित्रांनो आणि भेटूया अशाच एका नवीन दमदार व्हिडिओमध्ये. आणि एकदम तुम्हाला तर आपलं माहिती आहे चॅनलचं नाव काय, A to Z funny, funny पूर्णपणे फनी मित्रांनो, असं एकदम फनी. चल भेटूया अशाच एका दमदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.